काय काय त्रास होता आपल्याला?
मला 2 दिवसापासून मणक्याचा खूप त्रास व्हायला होता, बसायला त्रास होऊ लागला.
हा असा कधीपासून त्रास आहे आपल्याला?
असं मला 2 वर्षाच्या वर हा आसपास झालाय तर हां.
एका ट्रीटमेंटमध्ये किती टक्के चांगलं वाटतंय?
बऱ्यापैकी खूप जास्त करून घेतले. रिलॅक्स वाटते आता.
रिलॅक्स वाटतंय.
होय.
काय काय त्रास होता आपल्याला?
मला 2 दिवसापासून मणक्याचा खूप त्रास व्हायला होता, बसायला त्रास होऊ लागला.
हां.
आणि स्टिफनेस पण आहे असं मानामध्ये, तर ती झोपताना वगैरे खूप त्रास होतो.
हां हां. अच्छा, हां.
रिलीफ वाटते सध्या.
ओके ओके. आणि हा असा कधीपासून त्रास आहे आपल्याला?
असं मला 2 वर्षाच्या वर हा आसपास झालाय तर हो.
2 वर्षाच्या पुढं झाला. हं?
हो.
आज आपण पहिल्यांदा ट्रीटमेंट केली.
हां.
एका ट्रीटमेंटमध्ये किती टक्के चांगलं वाटतंय?
बऱ्यापैकी खूप जास्त करून घेतले, म्हणजे यावेळेस खूप छानपैकी करून घेतले.
बर बर. आपलं गाव कोणचं आहे?
अंबेजोगाई.
ओके.